नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे चौदा सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वारे वाहणार आहेत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय सकाळचे नऊ वाजले आहेत, तर आपण बघूया सोलापूर या ठिकाणापासून या विभागातून. तुम्ही बघू शकता की सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, पेठ, बार्शी तसेच फलाजापूर, लिंडी, जत, विजयपूर या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास होताना दिसणार आहे. त्याचबरोबर लातूर, काईज, परळी, माजलगाव, परभणी तसेच नांदेड, दिगलोर, उदगीर, अहमदापूर तसेच जिंतूर, लोणार, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम या ठिकाणीसुद्धा पाऊस आज जोरदार होणार आहे. निर्मल, आदिलाबाद या भागातसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हा पाऊससुद्धा होणार आहे. करजाना, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर जालना, संभाजीनगर, सिल्लोड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला या ठिकाणी सुद्धा पाऊस जोरदार होण्याची शक्यता दाट आहे. तर अकोट, अचलापूर, अमरावती या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. आर्वी, वर्धा, कोंडाली, नागपूर, उमरेड तसेच भंडारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही नाशिक विभागात जर बघितलं तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, मालेगाव, चाळीसगाव, साक्री, धुळे, पुरोळा, सिरा शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे सकाळ सुमारास मित्रांनो. चाळीसगाव, जळगाव, जळगाव भुसावळ या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर मनमाड, स चाळीसगाव, सिल्लोड, वैजापूर, संगमनेर, श्रीरामपूर तसेच घरगाव, राहुरी, गोडेगाव, गंगापूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सिन्नर, निफाड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे थोडंसं ढगाळ राहू शकते. नाशिक, त्र्यंबक, वणी तसेच सापुतारा, सटाणा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई साईड जर बघितले आपण तर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. पेण, खोपोली, नेरळ, अलिबाग या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. घरगाव तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी हा जो कोकण भाग आहे तर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो, तर वारे त्या ठिकाणी आपल्याला वाहताना सुद्धा दिसण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लिंडीच लिंडी, जत, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, जे जेजुरी, बारामती, दौंड तसेच लोणंद, फलटण, सासवड, वाई तसेच लवासा या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास येत आहे. आपण बाराच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर तसेच भगूर, पाथर्डी, खाडा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. राळेगाव, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपार सुमारास येत आहे मित्रांनो. तसेच बीड, माजलगाव, परळी, काईज, इंदापूर, लातूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी आपल्याला बाराच्या सुमारास सुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी येत आहे. पुणे, जेजुरी, बारामती, फलटण, वाई तसेच लोणंद, लवासा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर सातारा, वडूज, कराड, विटा या ठिकाणी वातावरण हे दुपार सुमारासुद्धा या ठिकाणी ढगाळ असू शकते. कोल्हापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर कोकण भाग या भागात सुद्धा रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहू शकते. तर मुंबई या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक विभागात त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. जळगाव, पाचोरा, एरंडोल, परोळा, अंमळनेर, धुळे, जळगाव, भुसावळ या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. जामनेर, मलकापूर तसेच खामगाव, अकोला, चिखली, सिल्लोड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर, जालना या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर पैठण, जामखेड या ठिकाणी मात्र आपल्याला हलक्या स्वरूपात तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस दुपारच्या सुमारास पडण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. आपण चारच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये किती मोठा बदल होत आहे. तर पूर्ण भाग आपला हा त्या ठिकाणी पाऊस पडताना दिसतो आहे. तर तुम्ही बघू शकता की संभाजीनगर, अहिल्यानगर भागात बघितलं तर पाथर्डी, खाडा, राळेगाव, शिरूर, अळकुटी, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड तसेच करमाळा, परांडा, दौंड, राहू, शिरूर, चाकण, मंचर, जुन्नर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. बारामती, फलटण, लोणंद, सासवड, वाई, वडूज तसेच अकलूज, पंढरपूर, सांगोले, माहोळ, सोलापूर, वैराग, कुर्डुवाडी, इंदापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तसेच तुळजापूर, पेठ, लातूर, परळी, काईज या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. अहमदापूर, नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आपल्या येत आहे. उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, चिखली या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा होऊ शकतो. तर करजाना, अकोला, खामगाव या ठिकाणी हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. अमरावती, अचलापूर, अकोट, आर्वी या ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. तर वर्धा, खंडोली, नागपूर, भंडारा, उमरेड या ठिकाणी सुद्धा पाऊस हा होण्याची दाट शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये बघितलं तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी हा पाऊस मुसळधार तर जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. तर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, तेलवड, कन्नड, येवला, निफाड, नाशिक, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी चार सुमारास हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, संगमनेर, राजूर, घारगाव या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. तर पैठा पैठण, अंबड, जालना, परतूर, संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार होऊ शकतो. आपण रात्रीच्या दहाच्या सुमारास बघितलं तर पाऊस हा आपला रात्रभर किंवा दिवसभर पडण्याचा दाट अंदाज या ठिकाणी येत आहे मित्रांनो. संभाजीनगर, पैठण, अंबड, गेवराई, बीड, माजलगाव या ठिकाणी सुद्धा हा पाऊस रात्रीच्या सुमारास जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. अहमदापूर, लातूर या ठिकाणी हा पाऊस मुसळधार होण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे. परभणी, नांदेड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तर जामखेड, करमाळा, बाराशी, तुळजापूर, पेठ, काईज, बीड, इंदापूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. बारामती, जेजुरी, पुणे या ठिकाणी हा हलका स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. तसेच खोपोली, तसेच चाकण, मंचर, नेरळ, जुन्नर या ठिकाणी सुद्धा पाऊस जोरदार असणार आहे. उल्हासनगर, शहापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. तर गोरेगाव, चिपळूण, सातारा या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पडू शकतो. तर राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोल्हापूर, सांगली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लेंडी, अफलाजापूर, कलबुर्गी या ठिकाणी वातावरण हे रात्री सुमारास ढगाळ असू शकते. तर पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, काईजबीड या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपात जर काही ठिकाणी जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा एक आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.